बाल कोड़ी -कोड़ी रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला इंग्रज किती कड होते, होते। पण आपल्या क्रांतिकारांनी त्यांना कसे पाणी पाहिजे हे तुम्हाला माझ्या मित्रांनी सांगितले आपल्याला स्वातंत्र्य मिळेल आम्हाला घरातली बारीक चारीक सारे आम्ही करतो रानातल्या कामाला पण आंबाच ठेवतात आणि सुट्टी असली की घरचे काम रानातले काम स्वतंत्र ठेवणा

आम्हाला पगार सुरू करा आम्हाला घरच्या पाण्याला पैसे लागते आम्हाला घरच्या पाण्याला पैसे लागते सरकारने एक बारक सारी बारीक सारी लडकर एकरू योजना आणावी आणि सरसकट बारकाला मुलांना पगार सुरू करावा मग आम्हाला पगार मोठाल्या मुलांना पगार मोठाल्या माणसांना पगार लेकीला पगार सुनाला पगार मग तर काय सगळ्यांना